Музыка We'll कॅल्शियम एनएचएम निघालेला आहे तेव्हापासून एक एक आरोग्य सेविका शंभर ते एकशे वीस दिलवाऱ्या करते ग्रामीण भागामध्ये डॉक्टर नसतो शिपाई फक्त शिक्षण असते ते मी केलेले स्वतः एकशे वीस वर्षाला डिलिव्हर केले कुणाची हवडा अनुभव मोठा आहे तुम्ही आता जे फॉर्म भरून ऑनलाइन भरती करता त्यांना साधे इंजेक्शन देता येत नाही देऊन त्याची आम्हाला केल्यामुळे आज आम्हाला पावसामध्ये माझ्या बहिणी घर घर पगार सगळ्या सोडून आज स्वतःच्या जीवनाचा विचार करून या इथल्या कलेक्टर ऑफिस मध्ये नगरसेविका समितीमार्फत बोलते की जे चौदा मार्च दोन हजार चोवीस मध्ये जो जी आर निघालेला आहे त्याची अंमलबजावणी शासनाने करावी आणि जे केडर केडरला अजून काही सेवा मिळाले नाहीत एन एस एम अधिकारी आणि कर्मचारी जे पडत्या पावसामध्ये सुद्धा या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो आणि सांगतो की आ, मी महारा महाराष्ट्र राज्य समुदाय आरोग्य अधिकारी संघटना शाखा धाराशिव जिल्हाध्यक्ष यावेळेस एकोणीस तारखेला एमचा कृ एकत्रित कृती समिती स्थापन करून संप सुरू झाला आणि त्या संप सुरू झाल्यानंतर आम्ही चार पाच दिवस या संपामध्ये सहभागी नव्हतो परंतु आमचा नैतिक आणि मोरल सपोर्ट सगळ्यांना होता uh, ज्यावेळेस एक मिटिंग झाली बावीस तारखेला बावीस तारखेला मिटिंग झाल्यानंतर अक्षरशः कुठल्याही प्रकारची uh, म्हणजे इंटरटेन केलं नाही आपल्याला इलेक्शनच्या uh, संपाच्या uh, संदर्भात आणि त्या त्या गोष्टीचा आमच्यामध्ये चर्चा झाली आणि आम्हीसुद्धा हा uh, संप प्रकारे आणखी पुढे चालू घेऊन हो सक्सेसफुल करून जे काय आमच्या अठरा मागण्या आणि एक समायोजनाची जी महत्त्वाची जी मागणी आहे ती कशा प्रकारे पत्रात पाडून घेता येईल त्याच्यासाठी आम्ही प याच्यामध्ये पंचवीस तारखेला उतरलो आम्ही उतरल्यानंतर एकाच दिवसामध्ये म्हणजे पंचवीस तारखेला जवळपास एकोणीस जिल्हे महाराष्ट्रामधून समुदाय आरोग्य अधिकारी संघटना याच्यामध्ये सहभागी झाली महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण साडेआठ हजार समुदाय आरोग्य अधिकारी तर हे मागील सतरा ते अठरा वर्षापासून कंत्राटी म्हणून कार्यरत असताना कुठल्याही प्रकारचं शासकीय सेवा व म्हणजे अपघात विमा या व्यतिरिक्त कामकाज करीत होते आम्ही जवळपास दो दोन हजार बारा पासून वेगळ्या प्रकारचे आंदोलन करतोय परंतु शासनाने या आंदोलनाची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही दोन हजार वीस मध्ये वेतन सुसूत्रीकरण लागू केल्यानंतर सुद्धा बऱ्याच कर्मचाऱ्यांना जे कर्मचारी दोन हजार आठ मध्ये लागू सेवक आले होते त्यांच्यापेक्षा दोन हजार पंधरा मध्ये जे सेवक आले त्यांना मानधन जास्त हे अक्षरशः हुकुमशाही असल्यासारखं आमच्या बरोबर शासनानं आमच्या ज्या न्याय मागल्या होत्या त्याबाबत आम्ही दोन हजार अठरा मध्ये वेतन सुसूत्रीकरण लागू केल्यानंतर शासनाला सांगितलं की दोन हजार आठचा चा कर्मचारी कमी वेतनावर काम करतोय आणि दोन हजार सतराचा कर्मचारी जास्त वेतनावर काम करतोय आमचं म्हणणं ज्या कर्मचाऱ्यांना वेतन दोन हजार अठरा मध्ये लागलेल्या कर्मचाऱ्याचं वेतन कमी नव्हतं आम्ही म्हणत होतो की मानसिक दृष्ट्या देखील त्या कर्मचाऱ्याला दोन हजार आठ मध्ये जो कर्मचारी लागलाय त्या कर्मचाऱ्यांना एक रुपया का हो जास्त मानधन दोन हजार अठरा मधल्या कर्मचाऱ्यापेक्षा जास्त मिळालं पाहिजे शासनानं प्रसूती राजा सुद्धा कंत्राटी कर्मचाऱ्याला नव्हत्या त्या आम्ही अशा बांधून घेतल्या त्यानंतर एच आर पॉलिसी आरोग्य विभागात काही कर्मचारी कंत्राटी कर्मचारी तीस दिवसांची रजा घेत होते त्यांना तीस दिवसाची रजा होती आम्हाला आठ दिवसाची रजा होती त्या सुद्धा आम्ही भांडून घेतल्या अशाच प्रकारे इतक्या दिवस शासन सेवा केल्यानंतर पंधरा पंधरा वर्ष से शासन सेवा केल्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये शासनाने एक शासन निर्णय अंमलात आणला आणि त्या शासन निर्णयानुसार दहा वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त सेवा त्यांची झालेली आहे त्यांना कायमस्वरूपी शासन सेवेत घेण्यात यावं घेण्यात येईल अशा प्रकारचा शासन निर्णय झाला आमचं एकोणसत्तर केरळ पैकी फक्त दोनच केरळ शासनानं दीड वर्षामध्ये समायोजन केलंय याबाबत संघटनेने वारंवार पाठपुरावा केला जवळपास दोन महिन्यापासून आम्ही सांगत होतो की आम्हाला न्याय द्या आमच्या एन एम भाजीने एवढी मोठी रिक्त पद शासन सेवेमध्ये असताना देखील त्यांचं समावेशन केलं जात नाही हे जी शासनाची भूमिका होती याच्यासाठी आम्ही पाठपुरावा केला आणि लवकरात लवकर शासन निर्णयाची अंमलबजावणी करणार म्हणून सांगितलं परंतु शासनाने आमच्या मागण्याची दखल घेतली नाही ना मुला जास्त एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून आम्हाला महाराष्ट्रभर काम बंद आंदोलन करावं लागतंय काम बंद आंदोलन करत असताना देखील शासनाने चार पाच दिवसानंतर एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये कुठल्याही प्रकारचा सकारात्मक तोडगा किंवा कुठल्याही प्रकारचं लेखे आश्वासन नाही दिल्यामुळं समुदाय आरोग्य अधिकारी संघटना शुक्रवारपासून आमच्या बरोबर काम बंद आंदोलनात सहभागी झाली ग्रामीण भागासह सर्वच आरोग्य यंत्रणा महाराष्ट्रातली कोलवडून गेलेली आहे तरी देखील शासन आमच्या मागण्याचा सकारात्मक मा, विचार करत नाही तर या सगळ्या बाबींचा विचार करून यापुढे जर शासनाने आमच्या मागण्याचा विचार नाही केला तर अशा संघटना सुद्धा आमच्या पाठीशी येईल असा आम्हाला विश्वास आहे आणि शासनाने त्यापूर्वीच आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या मानधन वाढ साधा विषय शासन दोन वर्षापासून आम्हाला संघटनेला आश्वासन देऊन देखील देखील केलेली आहे ही अत्यंत खेळाची बाब आहे मी या ठिकाणी श्री भगवानराव देशमुख साहेबांचं स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन विनंती आपल्याला संकट खूप आहेत हे निसर्गाचं संकट संकट म्हणता येणार नाही आपण शेतकरी शेतकऱ्यांचे लेकरं आहेत आपल्याला पावसानं काही होणार नाही पावसानं आपलं पीक उभारी घेईल अशी अपेक्षा आहे परंतु आपल्याकडं पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून ज्या संकटाला आपण सामना करायला त्या संकटाचा सामना ही शासनाला दिसावा प्रशासनाच्या मार्फत त्याच्यामुळं या ठिकाणी माझे बंधू आणि भगिनी परांड्यापासून ते उमरग्याच्या टोकापासून कर्नाटकाच्या बॉर्डरपासून पश्चिम महाराष्ट्रातल्या टोकापर्यंत या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत या लोकांचे आभार मानण्यापेक्षा ज्या लोकांनी आमच्या ह्या संपामध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतला नाही जे प्रचू ऑफिसमध्ये काम करत आहेत जे लांबून भक्त आहेत त्यांचं मला खूप कौतुक वाटतं ज्या लोकांचे मी मनापासून आभार मानतो कारण हे माझे मेरियाचे बांधव आहेत त्यांनी ज्यावेळेस ही मॉप कव्हर केला त्यावेळेस ते संपा प्रत्यक्ष नसहभागी झालेले लोक आमचा मोर्चा किती मोठा झाला आहे हे बघण्यासाठी आले होते त्यांच्यासाठी सगळ्यांनी एकदा टाळा याव्या मित्रांनो ज्यावेळेस आपण आजची लढाई लढतोय ती आपल्या अस्तित्वाची आहे आपण छत्रपती शिवरायांच्या कर्मभूमीमध्ये जन्मभूमीमध्ये कार्य कार्यरत आहोत आपल्याला आता सांगितलं अरे ज्या एखादं आंदोलन उभं राहतं त्यावेळेस फक्त लढणारे शूर लोक राहतात बाकीच्या लोकांबद्दल या ठिकाणी मी बोलला उचित नाही मी बोलणार नाही परंतु ज्यावेळेस एखादा लाभ होतो एखादी गोष्ट सरकार लागू करतं त्यावेळेस ते सगळ्यांसाठी समान असते गरीब बसल्या लोकांना माफ केलं लो, त्यांच्यासाठी नाही जे अन्न पावसामध्ये आपले लहान लेकरं वाढ घरी घेऊन आलेले आहेत त्यांच्यासाठी लागू होतं असा भाग नाही शासनाला आपली विनंती आहे की आपल्या ज्या अठरा मागण्या आहेत त्याच्यामध्ये ई पी एफ लागू करा आमच्या महिला भगिनी इतर कर्मचारी ज्यावेळेस कर्तव्यावर जातात आपण बघतो फक्ताना सुद्धा आपल्या अंगावर शहर येतात ज्यावेळेस विदर्भामध्ये माझी बहीण ज्यावेळेस लसीकरण करण्यासाठी एखादा वडा पार करून जाते त्यावेळेस अंगावरती शहारे येतात यार काय काय म्हणजे किती कष्टातून लोकांच्या लेकराला लसीकरण करण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून जाणारी आमची भगिनी जी पंधरा ते वीस वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे त्या भगिनीचा आवाज हा शासनानं ऐकला पाहिजे जे लोक मरतात त्याच्यासाठी विमा लागू केला पाहिजे त्याच्यानंतर ईपीएफ पी एफ जी चार लोक राहतील हो चार लोक जर असतील ना प्रायव्हेट कंपनीमध्ये काम करणारी लो का का अप, चा चार लोकांना सुद्धा त्या कंपनीच्या मालकाला विमा लागू करावा लागतो त्याचा ई पी एफ कंपनीचा माणूस कंपनीचा जो मालक आहे त्यांना ठरवून दिलेलं असतं पंधरा हजार रुपये याच्यासाठी आम्ही कामाला देतोय आणि पंधरा हजाराच्या दहा टक्के पाच टक्के जी काय प्रोफेशन मध्ये असतं टक्केवारी त्याचा तेवढा विमा हा कंपनीवरते आणि एक टपा एक रक्कम तो कर्मचारी वरतो त्याची कपात केली जाते परंतु मागच्या वीस वर्षापासून आपले हजारो लोक आहेत ज्यांचा एकही रुपया ईपीएफ नाही कोणताही विमान आरोग्याचा विमा नाही किंवा कोणताही परमनंट कर्मचाऱ्याला लागू असलेला लाभ नाही त्याच्यामुळं आपण सर्वांनी या ठिकाणी आज उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि शासनाकडून मी अपेक्षा करतो एकोणीस ऑगस्ट दोन हजार दोन हजार एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सुप्रीम कोर्टाचे एक जजमेंट आले सुप्रीम कोर्टानं बिहारमधील शिक्षकांसाठी एक जजमेंट दिलंय जो कर्मचारी एक वर्ष तुम्ही काम करण्यासाठी वापरता ते कर्मचारी तुम्हाला गरज आहे शासनामध्ये त्या कर्मचाऱ्याला तुम्ही कंत्राटी म्हणून जास्त दिवस ठेवू शकत नाही त्या लोकांना तुम्ही परमनंट करा त्या सुप्रीम कोर्टाचे सुद्धा आभार त्याच्यासाठी सुद्धा एकदा तळा वाजवा आपण त्याच्या त्याच्यासाठी सुद्धा एकत्रीकरण समितीच्या वतीने विजय गायकवाड साहेबांना बोलू आणि त्यावरती सुद्धा उचित कारवाई करायला भाग पाडू त्या ठिकाणी आपल्या आंदोलनामध्ये भर पावसामध्ये पोलीस प्रशासन भगिनी आणि बंधू उपस्थित होते त्यांनीही आपल्याला खूप सहकार्य केलं त्यांचेही मी आभार मानतो आणि सर्वांचे या ठिकाणी आभार मानून आजचं आपलं हे आंदोलन आज लाँग मार्च संपला असं मी जाहीर करतो मेड्या सॉरी या ठिकाणी जी मेळ्याचे बांधव आले आहेत त्या मेळ्या बांधवांनी आपली पूर्ण रॅली कव्हर केलेली आहे के आणि एकोणीस तारखेपासून सर्व प्रसारमाध्यम मा त्यांची त्यांची लोक त्यांचे बांधव आपले अप आपल्या बातम्या प्रसारित करत आहेत त्यांचेही मनापासून आभार मानतो आणि ते पुढेही आपल्या सोबत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आता हा जो लॉंग मार्च होता आता आजची जी, जी रॅली होती ती रॅली या ठिकाणी संपन्न झाली असं मी जाहीर करतो टेंटमध्ये सगळ्यांनी यायचं चहाची व्यवस्था केलेली आहे चहा घेऊन जायचंय